रथसप्तमी दोन हजार पंचवीस व्रत कोणी करावे? दूध का उतू घालवावे? या चुका अजिबात करू नका. रथसप्तमी चार फेब्रुवारी मंगळवारी येत आहे. रथसप्तमी आणि रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला पूजा मांडणी कशी करायची, आता रथसप्तमीच्या दिवशी काय केलं गेलं पाहिजे, काय करायचं नाही आणि रथसप्तमीला दूध उतू का जाऊ द्यायचं असतं, तर ते कसं आणि का उतू जाऊ द्यायचं, त्यामागे काय महत्त्व आहे, ते केल्यामुळे काय लाभ होतात, मुळातच रथसप्तमी हा संपूर्ण दिवस कसा साजरा करायचा, व्रत कसे करायचे, कोणी करायचे, हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, आता रथसप्तमी चार फेब्रुवारीला मंगळवारी आहे. रथसप्तमी हा दिवस भगवान सूर्यांचा जन्मदिवस म्हणून मानला जातो. सूर्यदेवांना समर्पित असा हा दिवस असतो, म्हणून या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. आपल्या आयुष्यामध्ये खरंच सूर्याचे खूप महत्त्वाचं स्थान आहे. आपल्याला काही नाही, आपल्याला वाटतं की सूर्य उगवला, उजाड झालं, सूर्य गेल्यानंतर अंधार होतो, रात्र होती. पण हेच विचार करा, जर सूर्यदेवता आपल्या आयुष्यामध्ये नसते तर आपल्याला संपूर्ण आयुष्य हे अंधारातच घालवावं लागलं असतं. तर त्यामुळे सूर्यदेवांचं खरंच आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे आणि हा दिवस सूर्यदेवांना समर्पित असल्यामुळे आपल्याला सूर्यदेवांची या दिवशी पूजा केल्यामुळे इच्छित फलप्राप्तीही होते. तर ती लगेचच होते. मनामध्ये कुठलीही इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी या रथसप्तमीचा दिवस तुम्ही सांगितल्याप्रमाणे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही साजरी करा. तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होईल. सगळ्यात पहिले म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी पूजा केल्यामुळे काय फायदे होतात, तर आरोग्य सुधारतं, शारीरिक आणि मानसिक कष्टांपासून आपल्याला मुक्ती मिळते, सौभाग्य प्राप्ती होते, पुत्र पाप पुत्रप्राप्ती या प्राप्ती होते, धनप्राप्ती होते. या दिवशी आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची पूजा करायची असते. तर बघा, रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. पद्मपुराणामध्ये असेच म्हटले आहे की रथसप्तमीच्या दिवशी पहिल्यांदा सूर्यांची किरणे पृथ्वीवर पडली होती आणि त्यामुळे या दिवशी सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे आपल्याला मोठ्यात मोठे काही पाप असल्या आपल्याकडून झाले असेल तर ते त्याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. गंभीर आजारांपासून, रोगांपासून आपल्याला मुक्ती मिळते. त्या दिवशी आपल्याला सूर्यनमस्कारसुद्धा घालायचे आहेत आणि आंघोळीनंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फुले टाकायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. या दिवशी पूर्व दिशेला तोंड करून ओम सूर्यदेवताय नमः असा तुम्ही तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचा आहे. तरी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. बघा, रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा असतो. सूर्यदेवता या दिवशी रथामध्ये विराजमान झालेले असतात आणि ज्याप्रमाणे बघा या दिवशी सूर्याला महत्त्व आहे त्याप्रमाणे या दिवशी सूर्य हे रथामध्ये बसलेले आहेत, तर त्यामुळे त्या रथाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे, म्हणून याला रथसप्तमी असे म्हटले जाते. आणि या दिवशी दूध सुद्धा आपल्याला उतू जाऊ द्यायचं असतं, ते सुद्धा शुभ मानले जाते. आता रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला स्वतःहून दूध उतू जाऊ द्यायचं असतं. अग्निदेवांना दूध अर्पण करण्यासाठी हे दूध जे आहे तर ते आपल्याला उतू घालवायचं असतं. दुपारी बाराच्या आत, बाराच्या अगोदर आपल्याला दूध उतू घालवायचं असतं. बघा, दूध अग्निदेवांना अर्पण करण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला तुम्ही एक तवा घ्या. तवा ठीक आहे, तव्यावर तुम्ही समिधा घ्या. समिधा म्हणजे वेगवेगळ्या झाडांचे छोटे छोटे लाकडे घ्या. गौरीचे दोन्ही तुम्ही दोन तीन तुकडे घेऊ शकता. अगदी जी शेणाची गौरी असते तर ती गौरी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर थोडासा तुम्हाला कापूर घ्यायचा आहे प्रज्वलित होण्यासाठी. तुम्ही एखाद दोन कापराची वडी टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला मातीचं छोटंसं मडकं घ्यायचं आहे. जसं जसं बघा आपण सुगड पूजन केलं होतं तसं छोटंसं तुम्हाला मातीचं मडकं आपल्याला घ्यायचं आहे. जो आपण खण म्हणतो, सुगड म्हणतो, तर त्यातलीच एक सुगड आपल्याला घ्यायची आहे. त्यामध्ये दूध घालायचं आहे आणि त्यामध्ये साखर, पांढरे तीळ आणि तांदूळ अगदी किंचित किंचित चिमूटभर टाकायचे आहे. अर्ध्यापेक्षा वर तुम्हाला त्यामध्ये दूध टाकायचं आहे आणि ते मातीचं भांडं किंवा इतर दुसरे कुठलेही तर ते असेल तर ते पण चालेल. त्यानंतर तुम्हाला शक्यतो हे दूध जे आहे तर ते उत्तर किंवा पूर्व दिशेला उतू जाऊ द्यायचं आहे. तर पूर्व दिशेला उतू जाईपर्यंत ते तुम्हाला उकळवायचं आहे आणि ते त्यानंतर तुम्हाला त्याला हळद कुंकू अक्षता फुले अर्पण करायचे आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे दूध उतू गेल्यानंतर, असा त्याचा अर्थ असतो. आणि उरलेलं जे दूध आहे तर ते तुम्ही चमचाभर घरातल्या सगळ्यांना प्रसाद म्हणून खायला देऊ शकता. यामुळे आरोग्याच्या पण काही समस्या असतील, रोग वगैरे काही असतील, मोठ्यात मोठे रोग असतील त्यांच्यापासून मुक्ती मिळते, हे पण त्यामागचं मुख्य कारण आहे. आता सगळ्यात पहिले म्हणजे हे व्रत कोणी करायला पाहिजे? तसे पाहिले गेलं तर सगळ्यांनीच हे व्रत करायचं असतं, सगळेच जण हे व्रत करू शकतात. पण त्यातल्या त्यात ज्या व्यक्तींच्या राशींमध्ये सूर्यग्रहणाची स्थिती मजबूत नाही, कमकुवत आहे, त्यांनी तर हे व्रत करायचंच आहे. ज्यांना वारंवार आरोग्याच्या संबंधित काही समस्या येतात, काही ना काही शारीरिक समस्या चालूच असतात, त्यांनी पण हे व्रत करायचं आहे. मुलं बाळ होण्यासाठी ज्यांना काही अडचणी आल्या असतील, अडचणी आहेत त्यांनीसुद्धा हे व्रत करायचं आहे. व्रत बघा, सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, त्यानंतर सूर्यनमस्कार घालायचे आहे, त्यानंतर दूध उतू जाऊ द्यायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पूजा पण करायची आहे. आता रथसप्तमीच्या दिवशी पूजा कशी करायची, तर सगळ्यात पहिले तुम्हाला रथसप्तमीच्या दिवशी म्हणजे चार फेब्रुवारीला तुम्हाला दानाला खूप महत्त्व आहे. गरजूंना काही वस्तू दान करा, अन्न वस्त्र, त्यानंतर तुम्ही इतर बघा तुम्ही कुठे कुठे दान देऊ शकता, कुठे वस्तू देऊ शकता, रक्तदान करू शकता, काहीही दान करू शकता. यथाशक्तीने अगदी मनापासून दान करायचं आहे. या दिवशी तुम्ही म्हणजे रथसप्तमी दिवशी तुम्हाला पाण्यामध्ये गंगे गंगाजलाचे दोन दोन थेंब टाकून तुम्हाला आंघोळ करायचे आहे, कारण या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केलेलं चांगले मानले जाते, पण आपल्याला ते शक्य नाही. म्हणून मी नेहमी सांगते, गंगाजलाची बॉटल घरामध्ये ठेवा. कुठल्याही शुभ दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये घरातल्या सगळ्यांच्या आंघोळीमध्ये पाण्यामध्ये दोन दोन थेंब गंगाजल टाकायलाच आहे टाकायचंच आहे. यामुळे काय आहे, त्या शुभ दिवसाचा फायदा घेण्यासाठी आपल्यातली नकारात्मक ऊर्जाही घालवणं महत्त्वाचं असतं. म्हणून या दिवशी सगळ्यात पहिले तुम्हाला गंगाजल टाकून आंघोळी आंघोळ करायचे आहे आणि त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, दान करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सप्तधान्य या दिवशी दान केलं जातं, तर तुम्ही काही धान्य तुम्हाला वाटेल ते गहू, बाजरी, ज्वारी धान्य तुम्हाला जे वाटत असेल तर ते तुम्ही नक्की दान करू शकता. या दिवशी सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे आपल्या आयुष्यावर त्याचा परि सकारात्मक परि परिणाम होत असतो आणि निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मकता आयुष्यातून निघून जाते. आता सगळ्यात पहिले पहिले म्हणजे बघा, सूर्यदेवांची या दिवशी पूजा करायची, तर सूर्यदेव अर रथामध्ये बसलेले अवस्थेत आपल्याला या दिवशी पूजा करायची असते, कारण हा दिवस जन्मदिवस असतो. चार फेब्रुवारी मंगळवारी सकाळीच तुम्ही अशी पूजा मांडू शकता. तर बघा, पूजा मांडणी फार काही नाही, अगदी यासाठी सोपी गोष्ट आहे. सगळ्यात पहिले म्हणजे तुम्हाला या दिवशी तुळशीजवळ पण दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि सूर्यदेवांना तुम्हाला सूर्यदेवांची रांगोळी काढायची आहे. तुमच्या दारामध्ये काढू शकता. बघा, सूर्यदेवांची रथामध्ये बसलेले अगदी साध्या सोप्या तुम्ही रांगोळी काढू शकता. त्यांचा फक्त रथामध्ये बसलेले सूर्यदेवता र असतात, अशीच आपल्याला त्या दिवशी त्यांची पूजा करायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही पूजा जी आहे तर ती तुम्हाला सकाळीच मांडून ठेवायची आहे. पूजा करताना तुम्हाला ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्यनाथाय नमः सूर्याचे नावे घेऊन तुम्हाला या माहिती जी माहिती असेल तर ती नावे घेऊन तुम्हाला सगळ्यात पहिले दिवा लावायचा आहे, पाठ करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पा तुम्हाला पिवळा, ऑरेंज किंवा नारंगी किंवा लाल वस्त्र तुम्हाला त्या पाटावरती टाकायचं आहे आणि पाटावरती दिवा लावायचा आहे. गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. जसं आपण कुठल्याही पूजेची सुरुवात करताना पहिल्यांदा आपण गणपती बाप्पांची स्थापना करतो, त्यानंतर सूर्याचा तुम्ही ड्रॉइंग लावू शकता किंवा प्रिंट लावू शकता किंवा वहीवर चित्र काढू शकता. तसे तुम्हाला पाटावर ठेवायचं आहे. सात घोडे असलेल्या रथामध्ये सूर्यदेवता बसलेले आहेत असं ती प्रतिमा असते किंवा तांब्याचा सूर्य तुमच्याकडे असेल ना तर तो पण तुम्ही पाटावरती ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला त्या सूर्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. तांबडी फुले मिळाली तर तांबडी फुले फुले तुम्हाला या दिवशी सूर्यदेवतांना अर्पण करायचे आहे. सात धान्य तुम्हाला ठेवायचे आहेत. तीळ आणि गुळाचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. ठीक आहे, सात धान्य एकत्र करून ठेवा किंवा सात वेगवेगळ्या वाट्यांमध्ये किंवा बोडक्यांमध्ये म्हणजे सुगडमध्ये ठेवली तरीही चालतील. आणि यानंतर तुम्हाला दिवा अगरबत्ती लावून ओवाळून नमस्कार करून घ्यायचा आहे. आणि आदित्य हृदय स्तोत्र, सूर्यकवच स्तोत्र, सूर्याष्टकम हे तुम्हाला म्हणायचं आहे. अगदी सोपी ही पूजा मांडणी आहे, पण ही पूजा मांडणी केल्यामुळे आपल्या आयुष्यात सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पॉझिटिव्ह घडत असतात. आयुष्यामध्ये प्रकाश येत असतो, आज प आजारपणे जात असतात. यामुळे आपल्याला हे सगळं अगदी भरभरून मिळत असतं. आता रथसप्तमी तुम्हाला महत् रथसप्तमीचे तुम्हाला महत्त्व सांगितले आहे, तशी पूजा तुम्हाला करायची आहे. सगळी गोष्टी मी सगळ्या माहिती मी तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगितली आहे. आता कुठल्या चुका करू नये हे पण तितकंच महत्त्वाचं असतं. आता रथसप्तमीच्या दिवशी सगळ्यात पहिले म्हणजे तुम्हाला बघा मांसाहार करायचा नाही. ठीक आहे, कारण बघा तुम्ही तो दिवस आपला शुभ दिवशी आपण हे काम काही नियम पाळले गेले पाहिजेत. त्यानंतर रथसप्तमीच्या दिवशी घरामध्ये शांतता ठेवायची आहे. काही घरांमध्ये वादविवाद, कटकटी, भांडणे, शिवीगाळ हे झालं नाही पाहिजे. यानंतर या दिवशी बघा बाकी इतर व्यसनंसुद्धा तुम्हाला करायची नाहीत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.